जेव्हा पहिल्यांदा मला असं समोर बघितलं तेव्हा पहिल्यांदा त्यांच्या काळजाचा ठोका चुकला. खोटे पाय आहेत ज्याच्यावरती मी उभा राहतो, ते पाय पायाला बांधून त्याच्यावरती चालत सीन करतो. शोज हाऊसफुल होत आहेत. दोनदा तीनदा नाटक बघणारे प्रेक्षक सुद्धा यायला लागलेत. व्यक्तिरेखेचं नाव आहे अ. मराठी रंगभूमीवरती पहिल्यांदा असा प्रयोग होतोय. फिजिकल ट्रेनिंग सुद्धा घ्यावं लागलं. चांगलं मराठी बोलण्याकडे माझा कल असतो.
नमस्कार, मी रुचिका भोंडवे. स्टार विश्वमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज पुन्हा एकदा मी एका नवीन सेटवर आलेली आहे आणि अर्थातच aajibai jorat या नाटकाच्या निमित्ताने आज पुष्कर श्रोत्री सर यांच्यासोबत छान गप्पा गोष्टी आपण करतोय. कसे आहात सर?
मी मस्त आहे, तू कशी आहेस?
एकदम मस्त, एकदम मस्त.
तू aajibai jorat नाटक बघितलेस का?
नाही, आता बघणार आहे मी म्हणजे.
हां, आज बघणार आहेस ना, कारण त्याला मुंबईतच नाही तर पुण्यात सुद्धा खूप छान प्रतिसाद मिळतोय आणि शोज हाऊसफुल होत आहेत. व दोनदा तीनदा नाटक बघणारे प्रेक्षक सुद्धा यायला लागलेत आणि तेही सुरुवातीच्याच काळात, त्यामुळे ते जास्त चांगलं वाटतंय.
आणि मी उत्सुक आहे की या नाटकामध्ये तुमची भूमिका नेमकी काय?
ह्या नाटकातल्या माझ्या व्यक्तिरेखेचं नाव आहे अ. अ, बस एवढंच, अ.
अच्छा.
आणि या नाटकामध्ये माझी पहिली एंट्री ती आहे, ती मी साधारणतः 9.5-10 फुटाचा अ म्हणून येतो.
बापरे.
हां, आणि मग नंतर मी का एवढा मोठा झालेलो आहे, सो त्याचं उत्तर तुम्हाला गोष्टीत मिळतं आणि मग नंतर मग मी नॉर्मल होत जातो. तो सगळा प्रवास आहे. सो माझं पहिलं जे रूप लोकांना दिसतं ते मी 9.5-10 फुटाचा, म्हणजे मी 2.5-2.75 फुटाचे खोटे पाय आहेत ज्याच्यावरती मी उभा राहतो, ते पाय पायाला बांधून त्याच्यावरती चालत सीन करतो.
बर बर बर.
हां,
यासाठी काही अशी स्पेशल वेगळी तयारी केली होती का तुम्ही?
तयारी करावीच लागली, कारण मी असं कधीच केलेलं नव्हतं. आणि हे आपण जत्रेत बघितलेलं आहे, सर्कशीत बघितलेलं आहे किंवा परदेशातल्या काही नाटकांमध्ये सुद्धा असे प्रयोग केलेले मी पाहिलेले आहेत. पण माझ्या मते मराठी रंगभूमीवरती पहिल्यांदा असा प्रयोग होतोय ज्याच्यामध्ये एक व्यक्तिरेखा 9.5-10 फुटांची समोर येते. सो त्याच्यासाठी वेगळी तयारी करावी लागली, फिजिकल ट्रेनिंगसुद्धा घ्यावं लागलं आणि त्याचं बॅलन्सिंग कसं करायचं, चालायचं कसं, ते पायाला पाय जोडायचे कसे, या सगळ्याबद्दल आमचं सिद्धेश मालवणकर म्हणून ज्यांनी ते पाय बनवलेत त्याच्याकडनं थोडंसं ज्ञान घेऊन मग त्याची प्रॅक्टिस करून मग प्रयोगात तसं चालतो.
क्या बात है, क्या बात है. घरी जेव्हा तुम्ही तुमच्या वाईफला, बायकोला ह्या सगळ्या गोष्टी सांगता त्यावेळेस तिची प्रतिक्रिया काय असते? कारण अर्थातच काळजी असतेच की धडपडू नकोस, व्यवस्थित घरी ये, तर ती काय म्हणते या सगळ्या गोष्टी?
तिला उत्सुकता होती, पण मी तिला सांगितलं होतं की तू तालमीला येऊ नकोस, तू बघायला येऊ नकोस, तू डायरेक्ट प्रयोगामध्ये बघ. आणि तिच्यापेक्षा जास्त माझ्या मुलीला उत्सुकता होती की मी हे कसं करणार आहे. सो त्यांनी प्रयोगामध्ये जेव्हा पहिल्यांदा मला असं समोर बघितलं तेव्हा पहिल्यांदा त्यांच्या काळजाचा ठोका चुकला आणि नंतर ते नीट व्यवस्थित होतंय ना, कसं करतोय हे सगळं बघत होते. पण नंतर त्यांच्या लक्षात आलं की हे सगळं सरावातनं येतंय. सो मी चालू शकतोय, फिरू शकतोय, पाय उचलू शकतोय, व्यवस्थित त्या 2.5-2.75 फुटाच्या पायांवरती उभा राहून मी 9.5-10 फुटाचा अ असं समोर येतोय, हे सगळ्यांना कळलं की ही प्रॅक्टिस आहे. पण लोकांना त्याचं आश्चर्य वाटतं, लोकांना अशी थोडीशी धडकी पण भरते की अरे असं कधीच आपण बघितलेलं नाही आहे. आणि ते पुष्कर श्रोत्री करतोय म्हटल्यानंतर थोडंसं त्यांना एक धडकी भरते, नाही असं नाही, पण तो प्रयोग त्याच्यामुळे जास्त चांगला उठतो, त्याला लगेच त्या सीनमुळे आणखीन चांगले रिस्पॉन्स यायला लागतात.
अगदीच. तर खरं तर या नाटकामध्ये बरेचसे कलाकार आहेत, निर्मिती सावंतताई आहेत, त्याच पद्धतीने अभिनय आहे. तर या सगळ्यांसोबत काम करत असताना काय एक्सपिरियन्स होता तुमचा?
निर्मितीताई असेल किंवा जयवंत वाडकर असतील, मुग्धा गोडबोले असतील, यांच्याबरोबर मी आधी काम केलेलं आहे, खूप काम केलेलं आहे. अभिनय बेर्डेबरोबर पहिल्यांदा काम केलं. सो ह्या सगळ्यांच्याबरोबर काम करत असताना त्यांचा इतक्या वर्षांचा जो रंगभूमीवरचा अनुभव आहे, त्यांचे त्यांचे जे नाटकासाठीचे जे प्रेक्षक आहेत, सो त्याचा आढावा घेऊन ते आपली भूमिका कशी वठवतात, कशी हे करतात, हे या पूर्ण तालमीच्या प्रोसेसमध्ये अनुभवायला मिळालं. त्याच्यातनं बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. अभिनय बेर्डेबद्दल सांगायचं झालं तर मी लक्ष्मीकांत बेर्डे यांच्याबरोबर काम केलेलं आहे, मी प्रिया बेर्डे यांच्याबरोबर काम केलेलं आहे. अभिनयला मी गेली अनेक वर्ष ओळखतोय, खूप चांगला ओळखतोय, चांगला मित्र आहे, पण त्याच्याबरोबर काम केलेलं नव्हतं. पण या तालमीच्या दरम्यान एक गोष्ट लक्षात आली, अभिनय अत्यंत प्रामाणिक आहे, अत्यंत मेहनती आहे आणि त्याची शिकण्याची वृत्ती आहे आणि तो फोकस्ड आहे. काय करायचं हे त्याला नेमकं कळलेलं आहे, नेमकं ठाऊक आहे. त्यामुळे बाकी सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून तो पूर्ण वेळ नाटक आणि त्याचं काम कसं चांगलं होईल याच्याकडे कटाक्षाने बघत असतो. हे त्याचे गुण मला या तालमी दरम्यान कळले आणि मला ते खूप आवडले.
अगदीच. खरं तर आम्ही तुम्हाला फक्त चित्रपटातच नाही पाहिलंय किंवा रंगमंचावरच नाही पाहिलंय, एक वेगळी फील्ड सुद्धा आहे अँकरिंग, त्यामध्ये सुद्धा बऱ्याचदा लोकांनी तुम्हाला पाहिलंय. तर त्या फील्डबद्दल तुम्ही काय बोलाल? कारण ते करत असताना त्याचं कुठेतरी संबंध नाटकाशी लागतो का?
नाही, त्याचा तसा नाटकाशी संबंध लागत नाही. मुळात काय होतं, तुम्ही ज्या क्षेत्रात काम करता त्या क्षेत्रातली जी भाषा तुम्हाला नेहमी वापरावी लागते, त्या भाषेवरती तुमचं प्रभुत्व असणं गरजेचं आहे आणि त्याचा उपयोग अँकरिंग करताना होतो. सूत्रसंचालन करताना त्याचा नक्की उपयोग होतो, कारण माझं भाषेवरती नितांत प्रेम आहे आणि चांगलं मराठी बोलण्याकडे माझा कल असतो, योग्य मराठी बोलण्याकडे कल असतो. याचा अर्थ प्रमाण मराठी नाही, गावठी किंवा आपण बोली मराठीच्या वेगवेगळ्या बोली भाषा आहेत, 14-15 बोली भाषा आहेत, त्यापैकी कुठल्याही भाषेत बोललं आणि जर व्याकरणात आपण बरोबर बोलत असू तर ती मराठी योग्यच आहे या मताचा मी आहे. त्यामुळे तुम्ही महाराष्ट्रात 14-15 ज्या बोलीभाषा आहेत आणि आपली प्रमाण मराठी भाषा आहे, या सगळ्यावरती माझं नितांत प्रेम आहे आणि त्याचा उपयोग मी सूत्रसंचालन करत असताना करत असतो.
इथे नाटकाच्या निमित्ताने एक गोष्ट घडली की ह्यातल्या 3 बोली भाषा मला या नाटकात वापरायला मिळाल्या. प्रमाण मराठीच्या व्यतिरिक्त 3 वेगळ्या, एक घाटावरची आहे, घाटाखालची आहे. सो अशा 3 मराठी बोली भाषांमध्ये मला नाटकातले संवाद बोलावे लागतात. सो माझं जे भाषेवरचं प्रेम आहे ते सुद्धा मला या नाटकातनं दाखवता आलं. पण सूत्रसंचालन करताना तुमचं वाचन चांगलं असणं आवश्यक आहे आणि कुठल्या क्षणी काय बोलायचं, शब्द कुठचे वापरायचे हे तत्क्षणी तुमच्या लक्षात येणं खूप गरजेचं असतं.
शेवटच्या प्रश्नाकडे आपण वळतोय. aajibai jorat हे जे नाटक आहे त्या नाटकाला प्रेक्षकांनी गर्दी का करावी किंवा लहान मुलांनी येऊन का बघावं, असं काय काय आहे आपल्या नाटकामध्ये?
खरं तर तुम्हाला 500 रुपयाच्या तिकिटामध्ये जे काय अपेक्षित असतं त्याच्या दुप्पट तिप्पट अनुभव या नाटकातनं तुम्हाला मिळतो. कारण याच्यामध्ये निर्मिती सावंत आजीबाईच्या भूमिकेत आहे, जयवंत वाडकर, मुग्धा गोडबोले, अभिनय बेर्डे, मी यासोबत 11 डान्सर्स आहेत आणि ह्याच्यात 6 गाणी आहेत, 6 डान्सेस आहेत. ह्याच्यामध्ये जादू आहे. मी म्हटलं त्याप्रमाणे मी 9.5-10 फुटांचा तुम्हाला बघायला मिळतो. मी दुसऱ्या अंकामध्ये वेगळ्या रूपात तुम्हाला दिसतो. सो ह्या सगळ्याला एक चांगली गोष्ट आहे. हे सगळं एका चांगल्या गोष्टीत गुंफलेलं आहे आणि जी काळाची गरज आहे. फक्त लहान मुलंच नाही, आमच्या नाटकाला आलेले मोठे प्रेक्षकसुद्धा हे नाटक बघून असं म्हणतात की हे बालनाट्य नाही आहे, हे सगळ्यांसाठीचं नाटक आहे. मुलांनी पण बघावं, पालकांनी पण बघावं, ज्यांच्या घरी लहान मुलं नसतील त्यांनीही बघावं. कारण हे आपल्या नित्यनेमीच्या ज्या आपल्या आज आपल्याला जो प्रश्न भेडसावतोय त्या प्रश्नाला कुठेतरी एक उत्तर देणारं नाटक आहे की आज आपण मोबाईल्स असतील, गॅझेट्स असतील, स्क्रीन्स असतील, याच्यामध्ये आपण गुंतलेलो आहोत. सो त्याला उत्तर म्हणजे काय, तर तुम्ही नाटक बघा, तुम्हाला कळेल की आपण त्याच्यातनं बाहेर आलो तर जग किती सुंदर आहे हे आपल्याला कळतं. ते या नाटकातनं बघायला मिळतं. त्यामुळे तुम्ही तिकीट काढाल त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट रुपये वसूल करून नक्की जाल. आणि आपण परदेशातली जी म्युझिकल्स बघतो, ब्रॉडवे म्युझिकल्स म्हणून आपण जे बघायला जातो, साधारणतः तसाच तुम्हाला प्रत्यय देण्यासाठी म्हणून आम्ही प्रामाणिकपणे मेहनत करतो. सो तुम्ही नाटकाला यावं आणि त्याच्यातून असा आनंद घेऊन जावा.
अगदीच प्रेक्षक येतीलच यात तीळ मात्रही शंका नाहीये. तुम्ही तुमचा वेळ दिला, thank you so much. Thank you.